आषाढ श्रावण 2 महिने अडचणीचे, 2 महिने अडचणीचे, मी तर सांगन बंदवाल, मी तर सांगन बंदवाल निरपधाडन खुशालीचे, मी तर सांगन बंदवाल निरपधाडन खुशालीचे. आषाढ महिन्यात न ताशी लागल काय धन, ताशी लागल काय धन, पड पड रे पावसान, पड पड रे पावसान, तू तर तुझ्यान मरजीन, पड पडन पावसा रे तू तर तुझ्यान मरजीन. शेतकरी दादान शेतात पिकला काय माल, शेतात पिकला काय माल, न आला आला त्यो पाऊस रे, आला आला त्यो पाऊस, काय पावसान केले हाल, आला आला त्यो पाऊस न पावसान केले हाल, पावसान केले हाल, सगळं गेलंय माती मोल, पावसान केले हाल न सगळं गेलंय माती मोल. पडन पाऊस न शेतकरीन चिंतातूर, शेतकरीन चिंतातूर बाई, अरे पाऊस राजा, अरे तू तर पाऊस राजा कुठं जाऊन बसलाय दूर, अरे तू तर पाऊस राजा न कुठं जाऊन बसलाय दूर. आषाढ श्रावण रान झालं ग हिरवगार, रान झालं ग हिरवगार, गवळी चारतो म्हणी गाई, गवळी चारतो म्हणी गाई, रान दिसत सुंदर, गवळी चारतो म्हणी गाई, रान दिसत सुंदर. पड पड रे पावसान तुला काय करीते विनंती, तुला काय करीते विनंती रे, माझ्या भावानं पेरली काय, माझ्या भावानं पेरली न तिथं भाताची न शेती, माझ्या भावानं पेरली काय तिथं भाताची न शेती. पड पड रे पावसा पडूनी काय वल्ल कर, पडूनी काय वल्ल कर, गाई तेत म्हशीसाठी, गाई तेत म्हशीसाठी, रान तू तर हिरव कर, गाई तेत म्हशीसाठी न रान तू तर हिरव कर. पड पड रे पावसान पडूनी तर हिरव कर.